पाहिजे. फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या.
अलीकडे उरण आणि शिळफाटा येथे अमानुषपणे अत्याचार करून निर्दयपणे हत्या करण्यात आल्याचा निषेधार्थ राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यभरात निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. वाढत्या अत्याचाराच्या घटनांमुळे राज्याचे गृह खाते निद्रिस्त असून राज्यात महिला असुरक्षित असल्याचे जाणवत असून या घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी आणि निद्रिस्त असलेल्या गृह खात्याला खडबडून जागे करण्यासाठी व या घटनेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून घटनेतील पाषाण हृदयाचा आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे कोनगावात राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा डॉक्टर रुपाली अमोल कराळे, उपाध्यक्षा सरिता भगत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ठाणे जिल्हा उपसंघटक कविता भगत आणि गावातील अनेक महिलांनी या निषेध आंदोलनात भाग घेतला. अखेर श्रद्धांजली वाहून आंदोलनाची सांगता करण्यात आली.
काल परवा एक भोईर मुलगी, म्हणजे असं जर घडत राहिलं तर आपल्या आपल्या आम्हाला या महिलांना न्याय कुठून मिळेल? एकटी दुकटी महिला कशी फिरणार, कॉलेजच्या मुली कशा शिकणार, कशा जातील? म्हणून सांगते का या नराधा या या लोकांना काय पण करून यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. कारण हा एवढा विचित्र कारभार चाललेला आहे. मला असं वाटतं या सरकारचा विचित्र कारभार चाललेला आहे. कारण तुम्ही लाडकी बहीण योजना राबवतात, त्याच्यामध्ये हा महिलांवर एवढा अत्याचार होते, हा तुम्ही गेल्यात कुठे? म्हणजे पंधराशे रुपयासाठी आमच्या महिलांचा तर जीव घालवणार नाही ना, किती असं चालायचं हे? म्हणून मी सांगते अक्षता म्हात्रेला न्याय मिलेपर्यंत आम्ही महिला, आमच्या कोन गावातल्या सर्व महिला सरपंच, माझे सरपंच आणि रेखाताई सरपंच, आताच्या रुपाली कराळे सरपंच आणि माझ्या कोन गावातल्या सर्व महिला, मी स्वतः, आम्ही अजून यांच्यापेक्षा काही पटीने महिला इथे उपोषणाला पण बसणार आहोत. कारण महिलेला न्याय काही पण करून मिळालाच पाहिजे असं. कारण आता ह्या मुली कॉलेजच्या किंवा या आमच्या ज्या मुली एकट्या एकट्या महिला काही काम धंद्यानिमित्त बाहेर फिरतात, कोणी नोकरीला जातात, त्यांच्यामध्ये भीती निर्माण झाली. पण असं होऊ नये म्हणून या अक्षता म्हात्रे तर अतिशय बेकार काम झाले. म्हणून या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि त्यांच्या ज्या घरातले सासू सासरे कोण धीर आहेत ना, त्यांना पण जल झालाच पाहिजे. कारण हे असं होत नाही गेलं तर अजून लोक मोकट सुटतील आणि आमच्या महिलांना खूपच त्रास होईल याचा. म्हणून मी इथे असं बोलते आणि त्या अक्षता म्हात्रेला माझ्याकडून श्रद्धांजली.
अशा घटना ज्या वारंवार महिलांबाबत बद्दल घडत आहेत त्यासाठी आपण एक ठोस निर्णय घेतला पाहिजे आणि आपल्या प्रत्येक महिलेला असा न्याय मिळाला पाहिजे की पुन्हा ही घटना अशी घडता कामा नये, असं माझं सरकारला निवेदन आहे.
मुलींवर जो अन्याय झालेला आहे, आज आमच्या मुली असुरक्षित आ- या महा याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आमच्या मुली सु असुरक्षित आहेत. मग आज त्या मुलींना पुढे शिक्षण वगैरे घेताना म्हणजे त्या आज एकट्या दुकट्या बाहेर निघतात. मग काय सगळ्या म आज मुलींच हा मुलींचा किती मोठा प्रश्न आहे की आज सरकारने जागे होऊन काहीतरी अ, मोठा निर्णय घ्यावा. आज Maharashtra हा सरकारने आज नेऊन ठेवलाय कुठे, की आज महाराष्ट्रामध्ये आज इतक्या अ, घृणकृत्य होते की आज महिलांवर खूप मोठे मोठे प्रसंग हे प्रसंग येतात. आज सरकारला एवढीच विनंती आहे की आमच्या महिला भगिनींना अ, सुरक्षित करण्यासा सुरक्षित अ, करण्यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्यात, एवढी मी सरकारला विनंती करते.
राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षा सन्माननीय सौ ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे यांच्या नेतृत्वाखाली या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. या दोन्ही घटना अतिशय अमानवीय अशा आहेत आणि निषेधार्थ आहेत आणि या आंदोलनाद्वारे निद्रिस्त झालेल्या गृह खात्याला खडबडून जागा करण्यासाठी आणि या घटना आणि या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटनांचे खटले फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून या पाषाण हृदयी आरोपींना त्वरित फाशीची शिक्षा देण्यासाठी हे तीव्र निषेध आंदोलन करण्यात येणार आहे. एकीकडे सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवत असताना आज महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षेचा प्रश्न ऐ- ऐरणीवर आलेला आहे. आजही राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीयेत. त्याच्यामुळे या दोन्ही घटनांचा निषेध म्हणून आणि या घटनांचे जे आरोपी आहेत त्या आरोपींना त्वरित फाशी शिक्षा देण्यासाठी आज संपूर्ण राज्यभर हे निषेध आंदोलन करण्यात येणार आहे.
न्याय द्या,
त्यांना फाशी द्या,
न्याय द्या, न्याय द्या,
नराधमांना फाशी द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
नराधमांना फाशी द्या. आज या ठिकाणी भिवंडी तालुक्यातील kongaon इथे आज जे निषेध आंदोलन आम्ही करत आहोत, या आंदोलनामध्ये ठाणे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या सर्व महिला पदाधिकारी तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व महिला पदाधिकारी तसेच कोन ग्रामपंचायतीच्या महिला पदाधिकारी या सर्वजण आज सहभागी झालेले आहेत. या सहभागी झाल्या आहेत कारण की आमच्या ज्या स्वर्गीय मृत भगिनी आहेत त्यांच्यावर जो अन्याय झाला आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या आरोपींना त्वरित फाशीची शिक्षा देण्यासाठी आज या सर्व महिला भगिनी या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या आहेत. तर आमची प्रशासनाला विनंती आहे की या आरोपींना त्वरित फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि आमच्या भगिनींना त्वरित न्याय मिळाला पाहिजे.